मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या प्रभाग क्रमांक 10मधील रेणुका माता मंदिरासमोरील सभामंडपासाठी आमदार सौ seematai hire यांच्या आमदार निधीतून 50 लाख रुपये निधी मंजूर. सातपूरच्या अशोकनगर लगत राधाकृष्णनगर येथील रेणुका माता मंदिरासमोर सभामंडपासाठी आमदार सौ seematai hire यांनी 50 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. भाजपचे नेते गणेश बोलकर आणि सौ माधुरी बोलकर यांनी या कामासाठी पाठपुरावा केला. स्थानिक भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे आणि सौ कलावती सांगळे यांनी रेणुका माता मंदिरासमोर सभामंडप व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली होती. यासाठी श्री गणेश बोलकर आणि माधुरीताई बोलकर यांनी आमदार सौ seematai hire यांच्याकडे पाठपुरावा केला आणि हा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. तर श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांनी आमदार सौ seematai hire, Mahesh हिरे तसेच श्री गणेश बोलकर आणि माधुरीताई बोलकर यांना धन्यवाद दिले आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.